मिरज शहरात शिवसेनेत मोठा बदल होत नव्या चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे. शिवसेना मिरज शहर प्रमुखपदी विनायक नाना सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी नूतन निवडीचे अधिकृत पत्र प्रदान केले. विनायक सूर्यवंशी यांच्या निवडीनंतर मिरज शहरात शिवसैनिकांनी जल्लोष करत फटाक्यांची आतषबाजी केली, तसेच मिठाई वाटप करून आनंद व्यक्त केला. विनायक नाना सूर्यवंशी हे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विकास सूर्यवंशी यांचे लहान बंधू असून गेली पंचवीस वर्षापासून सूर्यवंशी कुटुंब शिवसेनेचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. मागील दहा वर्षापासून कोणतंही अधिकृत पद नसताना सुद्धा एक पक्ष, एक झेंडा, एक निष्ठा या ब्रीदवाक्याखाली त्यांनी सातत्याने काम केलं आहे. या एकनिष्ठतेचा सन्मान म्हणून शिवसेनेचे मिरज शहर प्रमुख पदाची जबाबदारी विनायक सूर्यवंशी यांच्या हाती सोपवली आहे. नूतन मिरज शहर प्रमुख विनायक नाना सूर्यवंशी यांनी आपल्या निवडीबद्दल प्रतिक्रिया देताना सांगितले, शिवसेना पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास मी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करणार आहे. जुन्या व नव्या शिवसैनिकांना एकत्र घेऊन पक्ष अधिक बळकट करण्यासाठी कटिबद्ध आहे. याप्रसंगी सांगली जिल्हा सहसंपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे, शिवसेना मर्दानी खेळ महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक विकास सूर्यवंशी, नूतन जिल्हाप्रमुख बजरंग भाऊ पाटील, जि उपजिल्हाप्रमुख महादेवदादा गाडगीळ, सांगली शहर प्रमुख सचिन कांबळे, माजी उपतालुका प्रमुख रवींद्र नाईक तसेच अण्णा कुरळपकर, प्रशांत कोळी, संजय वाले, रोहित चौगुले, सुधीर धोंगडे, संदीप दिंडे, जब्बार मुजावर आणि प्रकाश जाधव उपस्थित होते. मिरज शहरात आता नव्या नेतृत्वाच्या माध्यमातून शिवसेनेला नवी ऊर्जा व दिशा मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.